केलेला आहे, बरोबर ना? मग हा भरून काढणं गरजेचं होतं.
साहेब, एक एक सेकंड बोलतो.
हा हा
सन 2022, सन 2023 ह्या 2 वर्षामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये एकात्मिक बाल विकास केंद्राच्या प्रतिनिधी आणि या सगळ्यांना तालुका स्तरावरती प्रशिक्षणासाठी आमंत्रित केलं, म्हणजे केलेलं आहे.
हा हा.
आणि जेव्हा केंद्र स्तरावरती मेळावे झाले तेव्हा अंगणवाडी ताईंना केंद्र स्तरावरती पण बोलवलेलं होतं, असा मॅसेज म्हणजे आमच्यापर्यंत आला होता. आणि त्या माध्यमातून सन 2022ला पण अंगणवाडी सेविका मॅडमना त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. सन 2023ला पण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि ह्या वर्षी पण आता मगाशी सांगितलं प्रशिक्षणार्थींनी, म्हणजे आम्हाला फुलं बकाने साहेब पण आहेत CSC तर त्यांनी पण सांगितलं की आम्हाला अशा पद्धतीनं करायचं आहे आणि हे चालू आहे, आम्ही घेतोय तसं.
तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये घेता,
पन्हाळ्यामध्ये घेतलेलं आहे.
मग सगळ्यात घेता तर मग हे राहिलेलं आहे कशाला म्हटलं तुम्ही? मग हे तर आम्ही करतोय म्हणायचं ना. मग मला मिळालेला फीडबॅक चुकीचा आहे असं मला म्हणता येईल मग, की ऑफिशियली आपण त्याला घेतलेलं नाही. नेमकं काय भोई सर? केंद्र स्तरावर. बघा, हा जो काही मुद्दा आहे हा काही खरं म्हणजे माझा विषय नाही, परंतु मला जे काही फीडबॅक्स येतात त्या अनुषंगाने मी हा एक चर्चेला एक प्रशिक्षणामध्ये भोई सरांबरोबर चर्चा करा, अधिक ॲक्टिव्हपणे अंगणवाडी ताईला कशा पद्धतीने घेता येईल ऑफिशियली आणि त्या अनुषंगाने त्याचा पहिले पाऊल करता कसा लाभ होतील हेही आपल्याला बघणं गरजेचं आहे. आपण सगळे समग्रच्या अनुषंगाने.